यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. तरी मी
ए फोटो जवळ न काढ बाळा. कुणाचा आहे मोबाईल?
लोहार सर यांना विनंती करतो की त्यांनी कांबळे सरांचा या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करावा.
कोण सरांचा आहे? जवळ न काढा फोटो. इथे जवळ, इथे इथे कांचा काढ. मी व्हिडिओ करतो ना. हा इथं इथे इथं काढ. हां इथं उभे राहा. हां हां फोटो काढ काढ. आडवा धरायचा. हां काढ जोरात. हां बरोबर. ओके.
धन्यवाद.
काय सरांचा आहे ना? मोडवे सरांचा आहे? कोण टीचर? हां हां मग काढा. हां मग काढते काढते.
या ठिकाणी हा जो काही उद्घाटनाचा कार्यक्रम आहे तो इथला कार्यक्रम पार पाडल्यानंतर आपण लंगडीच्या मैदानावर होईल. या ठिकाणी मी केंद्र संचालक माननीय कांबळे सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी दोन शब्द सांगावेत.
सर इथं पुढे या. हां बरं बोला बोला. मुलांचं जवळ जरा. बस बस.
आज आपल्या यशवंतराव चव्हाण बाल क्रीडा स्पर्धेसाठी या बालचमूचे आपल्या तारळे केंद्र समूहातर्फे सर्वांचं स्वागत.
ए मध्ये बोलतायत कोण बोलतंय मध्ये?
आणि
लक्ष द्या, ऐका येतंय का? काय सूचना द्यायची ऐकाय.
आपले या तारळे बिटाचे विस्तार अधिकारी यादव साहेब, येथे जमलेले सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद या सर्वांचं केंद्राच्या वतीने स्वागत करतो.
ए एवढ्यात बोलतात, लक्ष द्या.
आणि आता तुम्हाला मोडवे सर, साळुंके सरांनी सर्व सूचना सांगितलेल्या आहेत. त्या सूचनांचं सर्व योग्य प्रकारे दिवसभर आपण पालन करून आपल्या या स्पर्धा यशस्वीपणे आपण पार पाडायच्या आहेत. शांतपणे व्यवस्थित सर्वांनी खेळाचा आनंद घ्यायचा आहे आणि या स्पर्धेचा सर्वांनीच, म्हणजे आपण जेवढे आलात सर्वजण या खेळामध्ये सर्वांचा सहभाग होणारच आहे.
काढा फोटो एक, त्या बाजूने काढायचा.
सर्वांचं या केंद्राच्या वतीने पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर आपल्या तारळे बिटाचे विस्तार अधिकारी माननीय यादव साहेब आपणास मार्गदर्शन करतील.
सर्वांना नमस्कार. या तारळे केंद्राचे संचालक कांबळे सर,
हा इथं मध्ये सर बोलतायत बघा. हां बोला, थोडा जरा आवाज.
मला वाटते आपल्या तारळे बीटामध्ये हे केंद्र, तारळे केंद्र सर्वात जास्त पट असणार आहे 6 केंद्रामध्ये. अगदी भरपूर पट आहे आणि 6वी 7वीच्या शाळासुद्धा भरपूर आहेत. त्यामुळे स्पर्धेला वेळ लागणार आहे. स्पर्धा अगदी चांगल्या वातावरणात घेतील, कारण सर्व आपला तारळे बीट तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर डंका गाजवणार आहे. हीच परंपरा चालू ठेवावी अशी मी विनंती करतो. आणि स्पर्धा म्हणलं की जय आणि विजय असतोच, त्यामुळं जे जिंकतील त्यांनी जास्त दंगा करू नये किंवा आपण हरलेल्या संघाचा जरा ही करतो तर उरवतो, तसं करा, सगळे आपल्यातलेच आहेत. आणि सर्व खेळाडूंना मी शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.
हां, आपले शालार्थ प्रमुख आले, त्यांचं अभिनंदन करा सर. मोडवे सर, शालार्थ प्रमुख विजय पवार सर.
लंगडी मुलांचा जो काही पहिला सामना आहे दुटाळवाडी विरुद्ध सावरघर, या सामन्याचं उद्घाटन त्या ठिकाणी लंगडीच्या मैदानावर होईल. त्याचप्रमाणे मोठा गट वैयक्तिकला जाताना सुरुवातीला मुले जातील, मुलींचा या ठिकाणी खो खोचा सामना होईल आणि त्यानंतर इथं
खो खोच आणि कबड्डी दोन्ही पण.
मुलं कुठले कुठले जायचे ते एकदा सांगा.
कबड्डीचा पण सामना सुरू राहील.
ऐका, मुलं एकदा सांगा. 100 मीटर, 600, 60 मीटर
किती मीटर?
रनिंग सगळे.
हां,
आणि रिले तिन्ही चारही पण पटायचं.
तिकडं मुलं जाताना 60 मीटर असेल, 100 असेल, 200, 400, 600, 800 रिले ही सर्व मुलं तिकडे जायचे.
800.
मोठा गट.
मोठा गट उभा करा.
मोठा गट मुले,
हा मोठा गट 100, 200, 400, 600, 800 आणि रिले जे धावणार आहेत मुलं, फक्त मुलं उभं राहायचं.
मुलगे, मोठा गट मुलगे,
मोठा गट मुले
सहावी सातवी.
6वी, 7वी आणि 8वी सर्व शाळांचे.
सर्व शाळांचे 6वी 7वी धावणारी मुलं. लहान गट आहिल खाली उभं साहिल.
6वी 7वी, होय, 6वी 7वी आणि 8वी. 8वी झाली ना?
6वी 7वी 8वी नाही आपल्याकडे.
नाही कुठंच नाही का?
आठवी कुठल्या शाळेत नाही आपल्या इथं.
हां हां हां
जाऊ द्या पुढे.
नाही, त्यांना बाजूला घ्या.
हां.
हा.